अजित पवारांच्या बंडानंतर पवार कुटुंबाबद्दल राजकीय चर्चा होत आहेत आणि बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलेला आहे आणि पवार कुटुंबातलेच आरोप प्रत्यारोप आता समोर यायला लागलेत. यातच पवार कुटुंबातल्या भाऊबंदकीवरती राजेंद्र पवार यांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट केलाय. मी आधीच राजकारणात आलो असतो तर पवार कुटुंब राजकीय दृष्ट्या फुटलं असतं, मात्र मला शरद पवारांनी थांबवल्यामुळे अजित पवारांचा राजकीय मार्ग सुकर झाला असं राजेंद्र पवार म्हणाले. तर दुसरीकडे आमदार रोहित पवारांनी सुद्धा अजित पवारांवर हल्लाबोल केलाय. अजितदादांनी मला अडचणीत आणण्यासाठी गुंडांना जवळ केलं असा आरोप रोहित पवारांनी केलाय. अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सक्रिय झाल्याचं दिसतंय. तर सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीवरून सुद्धा आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. पक्ष आणि चिन्हावरून सुप्रिया सुळेंनी अजितदादांना लक्ष केलं केलेलं आहे. त्यामुळे पवार कुटुंब अजित पवारांना कोंडीत पकडतंय की काय हे आता बघावं लागणार आहे. अजित पवारांनी एक पत्र लिहून आपण वेगळं होण्याचा निर्णय का घेतला याची माहिती काही दिवसांपूर्वी दिली होती आणि या पत्रानंतर बारामतीकरांची भूमिका या नावानं एक निनावी पत्र व्हायरल झालंय. यावर राजेंद्र पवारांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि एक गौप्यस्फोट केलाय. रोहित पवार यांनी अजित पवारांवर सुद्धा आरोप केलेले आहेत.
छत्रपती कारखान्याचं जेव्हा इलेक्शन लागलं होतं आणि त्यावेळी आप्पासाहेब छत्रपती कारखान्याचं पॅनल प्रमुख होते आणि त्यावेळी त्यांनी अजितदादांना संचालक बनण्यासाठी त्यांना पहिल्यांदा संधी दिली आणि मी शेती बघत होतो. परंतु जेव्हा अजितदादा पवारसाहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात जेव्हा राजकीय क्षेत्रात ते आले आणि त्यांनी पुढं राजकीय क्षेत्रात त्यांनी भाग घ्यायला सुरुवात केली, त्यावेळी नंतर जेव्हा इलेक्शन आलं तेव्हा मात्र मी दोन वेळा या छत्रपती कारखान्यात इंटरेस्ट दाखवला होता. परंतु पवारसाहेबांनी दोन्ही वेळा मला सांगितलं की आपण या क्षेत्रात जाऊ नये आणि तो त्यांचा विचार होता किंवा त्यांचा आदेश होता आणि तो आम्ही त्यावेळी पवारसाहेब प्रमुख असल्यामुळे तो आम्ही मी मांडला. मला असं वाटतं की कदाचित तो पॉलिटिकल जरी निर्णय असला तर त्यांना राजकारण जास्ती समजतं आणि मला असं वाटतं की त्या काळात कदाचित मी राजकीय क्षेत्रात आलो असतो तर जे आज काही परिस्थिती दिसती त्याची सुरुवात त्याचवेळी झाली असती. परंतु जे काही झालं ते चांगलं झालेलं आहे.
एकनाथ शिंदे साहेबांना गुंड भेटतात, तिथं फडणवीस साहेबांना गुंड भेटतात, अजितदादांना गुंड भेटतात. मग लोकसभेला तुम्ही गुंडांचा वापर करणार आहेत का? मला वाईट असं वाटतं. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पूर्वीपासून गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे साहेब भेटत असावेत, पण आमच्या काकाली सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या एका गुंडाला जवळ केलं फक्त मला अडचणीत आणण्यासाठी. ही तुमची प्रवृत्ती, ही तुमची वृत्ती. मग भाजपच्या जवळ गेल्यानंतर दादांना मला असा प्रश्न आहे, तुम्ही गुंडांचा वापर करणार? पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंडाचा वापर तुम्ही करताय. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या व्यक्तीला मोका लागलाय अशा व्यक्तीच्या नातेवाईकाला जवळ करून तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात? अहो, हा महाराष्ट्र आहे, तिथली लोकं या गुंडांपेक्षा खूप मोठी आहेत.
राजेंद्र पवारांच्या गौप्यस्फोटावरती जितेंद्र आव्हाड यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तसंच संजय शिरसाट यांनी पवारांवर निशाणा साधलेला आहे.
हा आरोप नाही म्हणू शकत, ही त्यांनी वास्तविकता सांगितली की मला थांबवून त्यांनी अजित पवारांना मोठं केलं. हे सत्य घरचे सांगतायत आणि जे अजित पवार अमान्य करतात ते म्हणतात अपघात झाला आणि माझं नेतृत्व निर्माण झालं आणि महाराष्ट्राला माझ्यासारखं नेतृत्व हवं होतं. म्हणजे जसे काय ते एकमेव अद्वितीय आहेत की दुसरा पर्यायच नव्हता महाराष्ट्राला आणि राष्ट्रवादी काँग्रेस फक्त त्यांच्यामुळे बनली आहे असं काय पत्रकारांना परिषदांमध्ये लोक सांगतायत. जयंत पाटील नव्हते, आर आर पाटलांचं काही योगदान नव्हतं, प्रत्येकाचं योगदान होतं. मी देशभरात फिरलोय राष्ट्रवादी वाढवत, देशीय देशात सत्तावीस देश राज्यांमध्ये आमचे अध्यक्ष होते जेव्हा आम्हाला राष्ट्रीय हे मिळालं.
शरद पवारांना त्यांच्या वर गेलेलं कोणतं कोणीही माणूस आवडत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे अजितदादा पवार आहेत. आणि आता अशी अवस्था आहे की आता कुणा कुणाला बरोबर घेऊ, नातवाला घेऊ, नातवाच्या नातवाला घेऊ, ही जी काही पद्धत आहे ना यांची, ही कूटनीतीचं राजकारण यांनी आयुष्यभर केलेलं आहे. आणि महाराष्ट्र जाणतो की शरद पवारच्या शब्दावर विश्वास ठेवण्या इतके ते आणखीन लोकांच्या मनात गेलेले नाहीत. म्हणून शरद पवार हा बिनभरवशाचा माणूस, पूर्वेला जायचं असलं तर पश्चिम सांगेल, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून त्यांच्याकडून जास्त अपेक्षा करण्यात अर्थ नाही.
आणि बारामतीकरांची भूमिका या नावानं जे पत्र सध्या व्हायरल होतंय त्यामध्ये नेमकं काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. पवारांच्या घरात शेतकरी कामगार पक्षाचं राजकारण होतं, मात्र शरद पवारांचा ओढा काँग्रेसकडे होता. याच पक्षात ते पुढे पुढे जात राहिले आणि आप्पासाहेबांनी शेतीकडे मोर्चा वळवला. पुढची पिढी जेव्हा तयार होती तेव्हा स्वर्गीय अनंतरावांचा मुलगा अजित आणि आप्पासाहेबांचा मुलगा राजेंद्र यांच्यापैकी कुणाला राजकारणात पाठवायचं याबाबत विचार होत होता. त्यावेळी शरद पवारांसह आप्पासाहेबांनी अनंतरावांच्या मुलासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून राजेंद्र पवारांची क्षमता असून सुद्धा अजित पवारांना पुढे केलं. शरद पवारांसह आप्पासाहेबांनी वेळोवेळी सांभाळून घेतलं तेव्हा राजेंद्र पवारांनी बंड केलं नाही. पुढचा इतिहास माहिती आहे, पण तिसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ की रोहित अशी निवड करायची ठरली तेव्हा आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितची निवड करून अप्रत्यक्षपणे राजेंद्र पवारांना न्याय देण्यात आला. तिथपासून सगळा खरा जळफळाट सुरू झाला होता. सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या. म्हणूनच सामान्य बारा बारामतीकरांची हीच भूमिका आहे की वाजवा तुतारी गाडा गद्दारी, असं हे पत्र सध्या निनावी पत्र आहे आणि ती आणि ते बारामतीमध्ये सध्या व्हायरल होत आहे.